नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती सावनेर या ठिकाणी 3500 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 6750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6750 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती राळेगाव या ठिकाणी 6100 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 6920 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6850 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी 326 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6650 रुपये क्विंटल. जात AKH4 लांब स्टेपल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 140 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 7230 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7020 रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी 98 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 7250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7122 रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी 242 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 6800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी 1610 क्विंटल अवकाळी, जास्तीत दर आहे 7040 रुपये क्विंटल.